श्री swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. आज एकतीस डिसेंबर, आज शेवटचा दिवस आहे इंग्रजी वर्षाचा. आज वर्ष संपेल आणि उद्या एक तारखेपासून नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. बघा, नवीन वर्षामध्ये बऱ्याचशा आपण सेवा करणार आहोत, वेगवेगळे संकल्प आपण करत असतो आणि वेगवेगळ्या गोष्टी आपण करून घेणार आहोत. पण त्यामध्येच एक खूप महत्त्वाची सेवा म्हणजेच ती बऱ्याच लोकांना प्रश्न असतो त्या सेवेविषयी, ते मी आज सांगणार आहे. आणि ती म्हणजे कोणती, तर बघा, गुरुचरित्र पारायण जे असतं ते आपण एक एक अध्याय करून दररोजच्या दररोज पठण करू शकतो का, हा खूप मोठा प्रश्न असतो. आणि या प्रश्नाचं उत्तर घेऊन आज मी तुमच्यापर्यंत आलेली आहे. या पारायणासाठी जे काही नियम असतात ते कसे पाळावेत किंवा जेवणाचे नियम, झोपण्याचे नियम, ब्रह्मचर्याचे नियम, मांसाहाराचा नियम कसा पाळावा, सुतक विधी आलं किंवा मासिक धर्म आला तर काय करावं. आणि सर्वप्रथम तर तुम्हाला सांगेल, नवीन वर्षाची सुरुवात जी आहे ती अशा पद्धतीने करा की ज्या पद्धतीने आपण नित्य सेवा करत असतो तर आपण गुरुचरित्र पारायणाचे सुद्धा एक एक अध्याय आपण पठण करू शकू, या पद्धतीने करू शकतात. आता बऱ्याच महिलांना बघा आपले जे संकल्पयुक्त सात पारायण दिलेले असतात, बरोबर, केंद्रामधून देण्यात आलेले असतात, ते तो सुद्धा व्हिडिओ मी टाकलेला आहे की संकल्पयुक्त श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे. सात दिवसांमध्ये एक पारायण आपलं पूर्ण होत असतो, त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकतात. पण बघा, काही महिलांना काही अडचणी असतात, घरगुती अडचणी असतात, वैयक्तिक अडचणी असतात, त्या अडचणींमुळे किंवा लहान मुलं असतात त्यामुळे आपण हे पारायण करू शकत नाही. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकतात, जे की एक एक अध्याय दररोजच्या दररोज पठण करणे. तर आपण करू शकतो का, तर हो, नक्कीच तुम्ही करू शकतात. पण काही गोष्टी ज्या असतात ह्या सांभाळून आपल्याला हे पारायण करायचं असतं. गुरुचरित्र जो ग्रंथ असतो, श्री गुरुचरित्र हा ग्रंथ आहे, हा दिव्य असा ग्रंथ आहे. आपल्या माऊलीविषयी म्हणजे दत्त महाराजांविषयी जे काही लीला आहेत त्या दिलेल्या आहेत, त्यांचे अनुभव त्यामध्ये देण्यात आलेले आहेत. जो मुख्य ग्रंथ जो आहे, संपूर्ण श्री गुरुचरित्र ग्रंथ जो आहे तो खूप खूप मोठा आहे, ठीक आहे. तर त्या ग्रंथाचं पारायण न करता आपल्याला dindoripranit जो ग्रंथ आहे त्या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. महिलांनी तरी आवर्जून ह्याच ग्रंथाचं पारायण करायचं आहे आणि ह्याच ग्रंथाचं पारायण आपण एक एक अध्याय करून करू शकतो दररोजच्या जीवनामध्ये, म्हणजेच nityaseva ज्या पद्धतीने आपण करत असतो त्या पद्धतीने, ठीक आहे. हे लक्षात घ्या. सर्वप्रथम तर dindoripranit हा ग्रंथच तुम्हाला हवा आहे. तर या ग्रंथाचं पारायण करणं म्हणजेच काय, तर आपल्या गुरूंविषयी आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आपल्याला एक आतुरता असते. आणि बघा, ज्या पद्धतीने तुम्हाला सांगेल गुरुचरित्र या ग्रंथाचं तुम्ही ज्या पद्धतीने पारायण करत करत जाल तुम्हाला त्यामधून शिकायला मिळेल नव्याने. आपल्या जो काही अध्याय तुम्हाला एक सांगेल फक्त की जो अध्याय पण तुम्ही नवीन वाचणार आहे त्यामधून तुम्ही काय शिकलात ते खूप महत्त्वाचं ठरेल.
आणि प्रत्येक अध्यायाचं मनन करणं, चिंतन करणं खूप महत्त्वाचं आहे, तेव्हाच तुमच्यामध्ये बदल घडून येतील. हे सर्वप्रथम आधी तुम्हाला सांगेल. जेव्हा पण तुम्ही गुरुचरित्र हे पठण करणार आहे तर त्यासोबत जे मराठीत पण दिलेलं असतं आणि आपलं प्राकृत पण दिलेलं असतं, पण तो अध्याय पठण केल्यानंतर त्या अध्यायामध्ये आपण काय घेतलं ते खूप महत्त्वाचं आहे. आणि निश्चितच सगळेच करणार हा जे पारायण आहे आणि त्यामधून काय शिकणार आहे ते सुद्धा तुम्ही घेणार आहेत हे मला माहिती आहे. कारण एकच अध्याय जर पठण केला आपण तर त्या अध्यायाला पूर्ण समजून घेत असतो आपण एका दिवसाला आणि त्यामधून आपल्याला शिकायला मिळत असतं. ठीक आहे, तर आपल्यामध्ये सुद्धा प्रगती होईल, आपले विचार बदलतील, आपल्यात आध्यात्मिक प्रा प्रगती जी असते ती सुद्धा होणार आहे. म्हणून तुम्ही अशा पद्धतीने पारायण करू शकता. तर आपण पारायण कशा पद्धतीने करावं ते आता बघूयात. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, येणारं नवीन वर्ष जे आहे, इंग्रजी नवीन वर्ष जे आहे ते होणार आहे गुरुवारी आपलं चालू होईल एक तारखेला, बरोबर. तुम्हाला एक तारखेला नाही जमलं, काही प्रॉब्लेम, काही अडचण, सुतक असेल, सोयर असेल, मासिक धर्म असेल, नाही जमलं, तुम्हाला पटेल त्या दिवशी, तुम्हाला पटेल त्या गुरुवारी तुम्ही चालू करू शकतात. याला काही संकल्प वगैरे करायचा का? तुम्हाला जर संकल्पयुक्त सात पारायण सांगितले असतील ते अशा पद्धतीने करायचे असतील तर तुम्ही करू शकतात. तर या पारायणासाठी कुत्र्यांना, श्वानसाठी चपात्यांचा नैवेद्य गाईला द्यावं लागतं का? तर नाही, काही द्यायची गरज नाही. तुम्हाला द्यायचं असेल, तुमची इच्छा असेल तर तुम्ही देऊ शकता, पण तो काही नियम या पारायणाला लागू होत नाही. आता पठण करत असताना आपण जेव्हा वाचन करत असतो, वाचन करत असताना बघा, आपण जेव्हा गुरुचरित्र वाचन करतो तेव्हा आपण काय काय वाचन करत असतो? गणपती अथर्वशीर्ष, गायत्री मंत्र म्हणत असतो आपण एक माळ, श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ म्हणत असतो. तसंच आपण बघा स्वामी स्तवन सुद्धा म्हणतो. या गोष्टी ज्या करत असतो हे पण आपण करायचं आहे का दररोजच्या दररोज? तुमची इच्छा असेल तर तुम्ही म्हणावं, तुमची इच्छा नाही तर नाही म्हटलं तरीसुद्धा चालेल. या पारायणाला हा नियम नाही. डायरेक्ट तुम्ही पहिला अध्याय पठण केला तरीसुद्धा चालेल. फक्त तुम्हाला सांगेल, म्हणजे माझ्या परीने मी सांगण्याचा एक प्रयत्न करेल, एवढं तुम्ही पारायण करणार आहेत, एवढा अध्याय पवित्र अध्याय वाचन करणार आहेत तर स्वामी समर्थ महाराजांचा एक मंत्र जप करा, म्हणजे एक माळ जप करा, श्री स्वामी समर्थ याचा एक माळ तरी जप त्या अध्यायासोबत करायचाच आहे. किंवा आपली nityaseva जर तुम्ही करत असणार अकरा माळी जप तर काही हरकत नाही, ती पण केली माळ तरीसुद्धा चालेल, पण नक्कीच या करायला विसरू नका, करायचीच आहे. आणि स्वामी स्तवन जे आहे ते एक वेळा म्हणावं असं मला तरी वाटतं. आणि आपण एक अध्याय पठण करायचं आहे. आता अध्याय पठण करत असताना बघा, आज समजा गुरुवार आहे, बरोबर, तर गुरुवारच्या दिवशी पहिला अध्याय पठण करा, शुक्रवारी दुसरा अध्याय, शनिवारी तिसरा अध्याय, या पद्धतीने आपलं चालणार आहे. तर त्रेपन्न अध्याय त्रेपन्न दिवसांमध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होईल, बरोबर. या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. जर समजा आता त्रेपन्न दिवसांमध्ये आपला मासिक धर्म महिलांचा येणारच आहे, बरोबर, तर मासिक धर्म आल्यानंतर काय करावं, तर गुरुचरित्र पारायणाला खंड पडू देत नाही, हा खूप मोठा नियम असतो. तर आपल्याला आपल्या घरात आपला मुलगा मुलगी सासूबाई असतील, कुणीतरी असतील आपल्या घरामध्ये, आपले मिस्टर असतात, तर त्यांना वाचन करायला सांगायचं आहे. समजा आज तुमची पिरियड आली, दहा अध्याय तुमचे झाले, तुमची पिरियड आली, तर दहा अध्याय झाल्यानंतर अकराव्या दिवशी जर तुमचा पिरियड आला तर तुमच्या मिस्टरांना किंवा मुलीला सांगा दिवा प्रज्वलित करायचा आणि अध्याय पठण करून घ्यायला सांगायचा. अकरावा, बारावा, तेरावा, चौदावा, चार दिवसाचे, नंतर पंधरावा तुम्ही करू शकतात. काही काही महिलांना पाचव्या दिवशी किंवा सहाव्या दिवशी सुद्धा म्हणजे ब्लडिंग होत असतं. बऱ्याच महिला विचारतात, ताई पाचव्या दिवशी पूजेला चालेल का किंवा सहाव्या दिवशी कोणत्या दिवशी गुरुचरित्र पठण करायला चालेल? तर तुम्हाला सांगेल चार दिवस चालत नाही. पाचव्या दिवसापासून आपण सर्वसाधारण स पूजा करत असतो, त्या पद्धतीने गुरुचरित्र सुद्धा पठण करायला चालतं. पण तुम्हाला जर त्रास होत असेल, ब्लडिंग होत असेल तर पाचव्या सहाव्या दिवशी सुद्धा चालत नाही. ज्या दिवशी तुमचं त्रास कमी होईल म्हणजे पूर्ण बंद होईल त्या दिवसापासून तुम्ही पठण करा. तेवढे दिवस तुमच्या मुलीकडून किंवा कुणाकडून ती सेवा पूर्ण करून घ्या आणि पुढे तुम्ही कंटिन्यू करायचे आहेत. तर खंड न पडू देता तुम्हाला हे अध्याय पठण करायचे आहेत. आता समजा तुमच्या घरामध्ये विरधी वगैरे आले, आता विरधी तर तुम्हाला माहिती असेल आपल्या घरामध्ये कोणीतरी डिलिव्हरी होणार आहे तर तुम्ही सुरुवात करू नका असं सांगेल. डिलिव्हरी होऊ द्या, नंतर तुम्ही सुरुवात करा. आणि जर सोय सोयेचं सांगितलं, सुतक जर आलं तर काय करावं, तर सुतक जर आलं तुम्हाला तर बघा आपल्या शेजारी कोणी मैत्रीण असेल किंवा सेवेकरी कोणीतरी असेल तर त्यांना सांगा की हा ग्रंथ तुमच्या घरी न्या आणि तुम्ही पठण करा. कारण आपल्या घरामध्ये सुद्धा पठण केल्याने बघा आपलं घर हे सुतकचं घर असतं, त्यामुळे नाही चालणार. म्हणून त्यांना ग्रंथ जो असतो तो असाच्या असा घेऊन जायला सांगा, पठण करायला सांगा. तुमचं जेव्हा सुतक होईल तेव्हा तुमच्या घरामध्ये शुद्ध म्हणजे गोमूत्र वगैरे शिंपडा, स्वच्छता करा आणि त्यानंतर ग्रंथ आणा आणि पुढे तुम्ही कंटिन्यू करा. या पद्धतीने तुम्हाला पारायण करायचं आहे. आता हे पारायण तुमच्याकडनं पूर्ण होणार नाही हे लक्षात घ्या. म्हणजेच काय, जर सुतक तुम्हाला आलं तर हे तुम्ही जर काउंट करत असणार, तुम्हाला जर सात पारायण सांगितलेले आहेत गुरुचरित्राचे तर त्यामध्ये काउंट करू नका, कारण ते पूर्ण तुमच्या हातून झालेलं नाहीये, दुसऱ्या कुणीतरी केलेलं आहे सुतकमध्ये, बरोबर. त्यामुळे अशा पद्धतीने करा. मासिक धर्माचं चालतं, पण सुतक जर आलं किंवा सोयर आलं तर ते चालत नाही. सोयरचं तुम्हाला जाणीव असेल त्यामुळे तुम्ही विचारपूस करूनच चालू करा असं मी तुम्हाला सांगेल. त्यानंतर बघा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजेच काय तर खाण्यापिण्याचे नियम जे असतात ते कोणते पाळावे. तर आपण जेव्हा सात दिवसाचं गुरुचरित्र करत असतो त्याला खाण्यापिण्याचे झोपण्याचे सगळे नियम असतात. तर या पारायणाला कुठलाही नियम नाही. कांदा लसूण खाऊ शकतात, डाळ भाजी चपाती ज्वारीची भाकरी तांदूळ सगळं म्हणजे भात वगैरे सगळे काही खाऊ शकतात, गादीवर झोपू शकतात, या गोष्टी करू शकतात, काही याला नियम नाही. फक्त नियम तो आहे मांसाहारचा, तुम्हाला मांसाहार करायचा नाही.
हे लक्षात घ्या. ज्या पद्धतीने आपण nityaseva करत असतो बघा, आपण काय करत असतो की आपण बनवून देत द्यायचं आहे गुरुचरित्र पारायण जर तुम्ही करत असणार तर, पण मात्र आपली nityaseva जी करत असतो त्या पद्धतीने आपल्याला गुरुचरित्राचा तो अध्याय सगळ्यात आधी पठण करावा. सगळी काही आपली पूजा आटपल्यानंतर आपल्या घरातील लोकांना तुम्ही बनवून देऊ शकतात. घरातले खाताय खाऊ द्या, पण मात्र तुम्ही खायचं नाही, जो पारायण करताय त्याने खायचं नाही. ठीक आहे, ह्या गोष्टी लक्षात घ्या. दुसऱ्या दिवशी स्वच्छ आंघोळ आपण करायची, डोक्यावरून पाणी वगैरे स्वच्छ व्हायचं, नंतर आपण दुसऱ्या दिवसाचा अध्याय पठण करायचा आहे. या पद्धतीने तुम्ही करू शकतात. हे वाचल्यानंतर विष्णू सहस्रनाम जे आहे ते वाचन करावं का ताई? कारण आपण सात दिवसाचं पारायण जेव्हा आपण करत असतो तेव्हा पठण करत असतो. तर बघा, या एक दिवसाचा एक अध्याय पठण करू आपण, त्याला विष्णू सहस्रनाम पठण नाही केलं तरी चालतं. फक्त तुम्हाला सांगेल, आपण वाचन झाल्यानंतर दत्त महाराजांजवळ क्षमा मागावी. ज्या दिवशी तुमचं पारायण पूर्ण होईल, त्रेपन्नावं अध्याय पूर्ण झाल्यानंतर त्या दिवशी तुमची इच्छा असेल तर विष्णू सहस्रनाम हे पठण करावं. कारण बघा, विष्णू सहस्रनाम पठण केल्याने आपल्याकडून काही चूकभूल झाली असेल त्याला क्षमा मिळत असते असं म्हटलं जातं. म्हणून ते आपण शेवटच्या दिवशी तुमची इच्छा असेल तर त्या दिवशी तुम्ही करू शकतात. तर या पद्धतीने तुम्हाला गुरुचरित्र पारायणाचा एक एक अध्याय दररोजच्या दररोज पठण करू शकतात आणि नित्यसेवेसारखं याचं पालन करून सगळ्या गोष्टी करू शकतात. या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आता जो ग्रंथ आहे तो पाठ मांडावा का किंवा वरतीच ठेवावा का? आपण अध्याय पठण करत असतो तेव्हा आपण ग्रंथ बाहेर काढावा. पठण करून झाल्यानंतर तो ग्रंथ वापस आपण आपल्या कपाटात किंवा जिथे आपली जागा असेल बघा तिथे आपण नित्यसेवेचे ग्रंथ ठेवत असतो तिथे ठेवून द्यावा. कारण बघा, दिवसभरामध्ये आपल्या घरात कोण येतो कोण नाही येत ते आपल्याला माहिती नसतं, म्हणून आपण जसा ठेवतो तशा पद्धतीने आपण तो ग्रंथ जो असतो तो ठेवून द्यावा, वरती ठेवायचा नाही. ह्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. तुमचं जर सेपरेट जसं देवघर असेल, दरवाजा बंद असेल, अशा गोष्टी असतील तर तुम्ही तिथे ठेवू शकतात. पाटावर ठेवून द्या, हातबोट आपला लागणार नाही, झाकून आपण ठेवू शकतात. या पद्धतीने करा. आरती वगैरे तुम्हाला जर शक्य म्हणजे होईल तर, आता समजा मी असते, मी नैवेद्य रोज महाराजांना दाखवते, तुम्हाला शक्य होईल त्या त्या पद्धतीने तुमच्या मनाचं जे तुम्हाला चांगलं वाटेल ते तुम्हाला करायचं आहे. बाकीच्या गोष्टी, या गोष्टींना जे मेन नियम असतात ते मी तुम्हाला सांगितलेले आहे. अशा पद्धतीने आपण गुरुचरित्राचं पारायण त्रेपन्न दिवसांमध्ये त्रेपन्न अध्याय करून करू शकतो. ठीक आहे, तर बघा, आपल्या गुरूंविषयी आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच गुरुचरित्राचं पारायण तुम्ही करा आणि खूप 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 दिव्य असा ग्रंथ आहे. या ग्रंथाच्या पठणाने, चिंतनाने, मननाने, उपासनेने खूप काही बदल तुमच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतील. म्हणून तुम्ही निश्चितच गुरुचरित्राचं पारायण नवीन वर्षामध्ये करू शकतात. तुम्हाला वेळ काळ जसा साध्य होईल तशा पद्धतीने करा. हे पारायण चालू असताना आपण बाहेर गावी जाणार नाही ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्रेपन्न दिवस आपल्या घरी राहून आपल्याला करायचं आहे, बाहेर कुठे करायचं नाही, याची काळजी आपण घ्यायची आहे. चला मग या पद्धतीने आपण आपल्या गुरूंची सेवा करू शकतो. अजून एक तुम्हाला सांगेल, बऱ्याच महिलांचा प्रश्न येतो, ताई मराठीत जे असतं ते पण आपण वाचन करावं का?
तुम्हाला जर प्राकृत समजत नसेल प्राकृतमध्ये तर मराठी जे दिलेलं आहे ते नक्कीच वाचन करा आणि त्यानंतर प्राकृत वाचन करा. कारण काय, मराठीमध्ये आपल्याला पूर्ण जे आपण वाचन करणार आहोत ते समजणं खूप महत्त्वाचं असतं. आपल्याला जेव्हा कुठलीही गोष्ट समजते त्यामधून आपल्याला काहीतरी मिळतं किंवा काहीतरी आपल्याला खूप सुंदर असं दृष्टांत आहेत आणि ते समजतात, तेव्हा आपल्यामध्ये बदल बऱ्याच पद्धतीने बघायला मिळतील. म्हणून नक्कीच तुम्ही मराठीत वाचा नवीन असणार तर, आणि जर तुम्हाला समजत असेल तर डायरेक्ट प्राकृत वाचलं तरीसुद्धा चालेल. ठीक आहे, तर चला मग सांगितलेली माहिती तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. तुम्हाला काही कळलं नसेल तर नक्कीच प्रश्न विचारा, उत्तर देण्याचं मार्गदर्शन करायचा छोटासा प्रयत्न करेन. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.